नमस्कार, कसं काय मंडळी? मी अक्षता तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Malvani Mom in America. तर आज आपण करणार आहोत एक खास गोष्ट, ती म्हणजे आपण जात आहोत हाईकला. तर आमचं रिझॉल्युशन या वर्षीचं हेच होतं की आम्ही अमेरिकेतल्या बऱ्याच ठिकाणी फिरणार आहोत, हाईक्स, ट्रेल्स असं करणार आहे. तर आम्ही ऑलरेडी 2 हाईक्सला जाऊन आलोय, पण आता ही आमची एकदम खास हाईक असणार आहे, कारण की आम्ही जात आहोत आश्वी बरोबर. तर आता बघूया आश्वी कितपत चढते वरती. So we are very much excited आणि थोडं नर्वस पण आहे. तर चला जाऊया. जसं मी म्हणाली होती की ही आमची आश्वीची फर्स्ट ट्रेक आहे, तर ती बघा एक्साइटेड आहे ती सुद्धा, आणि ती आता शूज काढते तिचे. आश्वी, हे काय आहे?
Trekking shoes.
Trekking shoes. आणि तू ट्रेक करणार आहेस ना मम्मा पप्पा बरोबर? हा, चढायचं असतं हा खूप वरती.
उलट आहे ना?
तर आता आम्ही निघालो आहोत हाईकला जायला. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे की मी जसं तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मी राहते ऑस्टिनमध्ये, तर मी ऑस्टिन प्रॉपर ऑस्टिनमध्ये राहत नाही, मी राहते आउटस्कर्ट्समध्ये थोडं, ज्याचं नाव आहे लिबर्टी हिल. तर आता आम्हाला निघून 2 मिनटं सुद्धा झाली नाही आहेत आणि तुम्ही बघू शकाल तर इथे सगळं असं आजूबाजूचं परिसर एवढं सुंदर वाटतंय. म्हणजे मी कधी कधी मिस करते आपल्या कोकणातले रस्ते वगैरे, कारण की साधारण तसे कोकण आपलं खूपच सुंदर आहे, नो डाऊट, पण साधारण तसेच आहेत हे रस्ते. तर तुम्हाला दाखवते मी. तर आता आपण हे बघा पोहोचलो इथे. तिथे बोर्ड लिहिलाय बघा, मला माहित नाही तुम्हाला कितपत दिसत असेल, फॅल्कन्स कॅनियन लँड. आणि असा आहे आमचा लुक. हे ट्रेकिंग शूज घातलेत आम्ही, अश्विनी आणि मी. दाखव अश्वी. अरे वा. आणि अश्वी अश्वीची मिनी पण घेऊन आली आहे तिचा बेबी ट्रेकला. तर चला, आणि एक गोष्ट दाखवायची होती, ती म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट फर्स्ट एड किट. आणि अश्वीसाठी खाऊ घेतलाय खूप सारं, आणि हे आहे सनस्क्रीन, है ना अश्वी? चला तर आपण आता जाऊ. चला. आणि आज आणि आज खूप वारा आहे. वेदर आजचा आहे 10 डिग्री, पण वारा खूप जास्त आहे, त्याच्यामुळे अश्वीला आम्ही जॅकेट घातलंय. हे बघा, हा बोर्ड दिसत असेल तर इथे हे सगळे प्राणी आणि पक्षी दिसण्याची शक्यता आहे. तर आजचा क्लायमेट जरासा गार आहे, त्याच्यामुळे मला माहित नाही कितपत दिसतील, पण let see. चलो अश्वी, let's go. का
Baby is my baby. But you food my baby.
आता वाजले सकाळचे 10 आणि तुम्हाला दिसत असेल, हे बघा मागे रान आहे सगळं. या रानामधून मस्त असा वास येतोय. आपल्या गावामध्ये कोकणाच्या रस्त्यांमध्ये कसा मस्त पानांचा वास येतो तसाच येतोय अगदी. त्याच्यामुळे मला आता ती मी त्या झोनमध्ये गेली आहे कोकणाच्या, एकदम मेमरीज आठवत आहेत मला. चला अश्वी, पुढे जाऊ आपण. खाली बघून चालायचं. हे बघा, हे खूप पुराणे झाडं आहेत. इथे ऑस्टिनमध्ये ओक ट्रीज आणि सीडर ट्रीज खूप फेमस आहे. त्याच्यामुळे हे जवळजवळ 100-150 वर्ष पुराणं झाड असेल हे वालं.
Your bed. Your head.
हे तुम्ही बघू शकता, आजूबाजूला सगळी सीडर आणि ओक ट्रीज आहेत. हे बघा. Okay, let's go ahead. अरे बापरे, हळू, बी केअरफुल अश्वी. हा, बी केअरफुल. Yes yes. बघा हे कसं आपल्या कोकणात वहाळ असतं ना, तशा प्रकारचं असे रस्ते आहेत इथे.
Mama,
पुढे एक आधी सुद्धा आम्हाला मिळाला आणि आता हा सेकंड वन आहे.
आपण कुठे बसून खाऊया बोल ना.
Let's see अजून किती भेटतायत. पाणी पण खूप सुंदर आहे. ये अश्वी, इथे छोटे छोटे मासे दिसतील तुम्हाला, मला माहित नाही दिसतोय की नाही.
Let's go.
इथे अश्वी मला काहीतरी सांगते, मी काहीतरी मिस केलंय घ्यायला, ते सांगते ती, तिच्याकडूनच ऐकूया.
Mummy,
हा अश्वी, काय घेत मम्मा विसरली आहे?
तू कार्पेट विसरली आहे फूड ठेवायला.
फूड ठेवायला आपला नको, आपण असं बेंचवर बसून खाऊया.
हा.
ओके, आता आम्ही इथे स्नॅक टाइम आमचा चालू आहे. आणि सगळ्यात कौतुकाची गोष्ट म्हणजे आश्वी पूर्ण हा रस्ता जो दिसतोय हा पूर्ण खडकांचा रस्ता आहे आणि असा उंचीवर आहे भरपूर. हा पूर्ण रस्ता आश्वी चालत चालत आली है ना अश्वी. मग तिला आता बिस्किट दिलंय आणि ज्यूस पिते. अरे मिनी पडली अश्वीची.
वाजली बघा. वाजली का अश्वी?
हा?
तुला आवडला निसर्ग?
हा, मला सर्कल
हो का? म्हणजे फर्स्ट हाईक आहे ना?
हा, आई पण तिकडे त्याला म्हणतो
अर्थ म्हणतात.
हा.
आश्वी सांगते, पप्पाने तिच्या विचारलं तुला निसर्ग आवडला का ग, तर ती म्हणते हो मला आवडला निसर्ग, त्याला म्हणतात अर्थ. है ना आश्वी? अशा गप्पा चालू आहेत बाप लेकीच्या. <laughs> तर ही बघा केवढी छोटी पाऊलवाट आहे. आणि जर तुम्हाला सांगायचं असेल आम्ही किती उंचीवर आलो आहे, तर ते बघा तिथे घर आणि छोट्या गाड्या दिसतायत. मला माहित नाही दिसतंय की नाही कॅमेऱ्यामध्ये, बट खूप जास्त उंचीवर आहोत आम्ही. आणि लास्ट टाइम आम्हाला याच ठिकाणी 2 सर्प दिसले होते, पण तो I think summer time होता ना संदीप? हा, तर मग आणि आता थंडी आहे थोडीशी, त्याच्यामुळे बहुतेक ते हायबरनेट झालेत. हायबरनेट म्हणजे थंडीमध्ये येत नाहीत साप बाहेर. <laughs> तर आता आज आम्हाला कोणीही दिसलेलं नाही अजूनपर्यंत. Let's see पुढे काय दिसतंय का. तर अशा प्रकारे ही आजची हाईक आम्ही कॉन्कर केली आहे आणि आम्ही 45 मिनिटं चालत होतो. त्यात एकदाही आश्वी बोलली नाही की मम्मा उचलून घे किंवा काही, ती स्वतःच्या स्वतः चालत आली आहे एवढं वरती. त्याच्यामुळे आम्ही खूप खुश आहोत आणि ह्यापुढे आम्ही आश्वीला प्रत्येक हाईकला घेऊन जाणार आहे. तर आश्वीला लहानपणापासून प्राणी म्हणा किंवा सर्प म्हणा किंवा इन्सेक्ट जे काही आहेत ते आश्वीला फार आवडतात. तर जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की इथे आज आम्हाला एकही सर्प दिसला नाही किंवा प्राणी पक्षी काहीच दिसलेलं नाहीये. तर याच्यावरून मला आठवलं की एक माझ्याकडे व्हिडिओ आहे ज्यात आश्वी 2 वर्षाची आहे आणि तिने हातामध्ये साप घेतलेला आहे. साप म्हणजे एवढा काही मोठा नाहीये, बऱ्यापैकी आहे पण ठीक आहे. मग तुम्हाला हा व्हिडिओ मी या व्हिडिओच्या एंडला दाखवते तो व्हिडिओ. आणि चला मग आता आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की
मम्मा, तू बोलली नाही आज सांता येणार आहे, झोपली तरी मी.
ओके, आश्वी बोलते इकडे. तर हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
मम्मा, बोल ते.
बाय.
काटा भी नहीं है वो. गार्डन स्नेक है वो ऐसे.
कोण आहे?
मम्मीकडे बघ. What is that, Ashvi?
Snake.
Garden snake.
Garden snake.